मंडळी, शेती व्यवसायापुढे अनेक आव्हाने असताना देखील वेगवेगळे प्रयोग करून शेतकरी शेती आर्थिकदृष्ट्या फायदेशीर कशी ठरेल याचा प्रयत्न सातत्याने करत असतो. Jalna जिल्ह्यातील दहिफळ गावच्या दत्तात्रय काळे यांनी देखील आपल्या शेतामध्ये असाच प्रयोग केला आहे. 1 एकर कारले लागवडीतून त्यांना आत्तापर्यंत 2 लाखांचं उत्पन्न झालं असून आणखी 2 ते 2.5 लाखांचं उत्पन्न अपेक्षित आहे. पाहुयात कसं केलं काळे यांनी कारले शेतीचं नियोजन.
माझं नाव दत्ता दिगंबर काळे, राहणार दहिफळ, पोस्ट मानेगाव, तालुका जिल्हा Jalna. मी 4 बाय 2.5वर लागवड केली मल्चिंगवर. US 33 या वाणाची लागवड आहे आणि 15 डिसेंबरला मी लागवड केली. 2.5 महिन्यापासून प्लॉट चालू झाला. सुरुवातीला 1.5 क्विंटलपर्यंत निघलं, आता वाढत वाढत 2.5, 3, 4, 5 असं आतापर्यंत 10 क्विंटल लोक उत्पन्न गेलं. चौथ्या दिवशी विक्री याची संभाजीनगर भाव 35 ते 40 रुपये किलोचा भाव मिळतो. ते चौथ्या दिवशी 10 क्विंटल माल निघतो. आता लोक तरी 8-9 टन झालं समजा, अजून तेवढंच होऊ शकतं. आतापर्यंत तरी 2 लाख रुपये झाले बा.
आणि आणखीन पुढे किती होण्याची अपेक्षा आहे तुम्हाला?
2-2.5 होऊ शकते, व्हायची अपेक्षा आहे तेवढी.
दत्तात्रय काळे यांनी 15 डिसेंबर रोजी US नावाच्या कारल्याच्या व्हरायटीची 4 बाय 2.5 वर लागवड केली. यासाठी मल्चिंग आणि ठिबकची व्यवस्था केली. त्याचबरोबर कारल्याचे वेल वाढण्यासाठी व्यवस्थित स्ट्रक्चर उभं केलं. यासाठी त्यांना 80 ते 90 हजारांचा एकूण खर्च आला. आता या कारल्यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये 35 ते 40 रुपये प्रति किलो या दराने विक्री होतीये. दर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी 10 क्विंटल कारले या शेतामधून निघत आहेत. आतापर्यंत 8 ते 10 टन कारल्यांची त्यांनी विक्री केली असून यामधून त्यांना 2 लाखांचं निव्वळ उत्पन्न मिळालं आहे. तर आणखीन 2 ते 2.5 लाखांचं निव्वळ उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा दत्तात्रय काळे यांनी व्यक्त केली आहे. योग्य व्यवस्थापन, त्याला कष्टाची जोड आणि प्रामाणिकपणा असेल तर कोणत्याही व्यवसायात आपण यशस्वी होऊ शकतो, हेच दत्तात्रय काळे यांनी सिद्ध करून दाखवलंय. आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांसाठी देखील त्यांची ही यशोगाथा नक्कीच प्रेरणादायी आहे. Narayan Kale, news 18 local, Dahiphal, Jalna.
लोक पाणी नाही आता.